पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Dombivli विधानसभेचे उमेदवार दिपेश म्हात्रे यांनी आज डोंबिवलीच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचा बहुप्रतीक्षित जाहीरनामा सादर केलाय. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलाय. दिपेश म्हात्रे घेऊन आला ठाकरेंची सेना या जोशपूर्ण गाण्याचं अनावरण देखील या कार्यक्रमात करण्यात आलं. डोंबिवलीतील विकासाच्या प्रत्येक पैलूसाठी तयार करण्यात आलेल्या या जाहीरनाम्याने परिसरातील नागरिकांचं लक्ष वेधलंय. या जाहीरनाम्यातील सर्व मुद्द्यांद्वारे डोंबिवलीच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस योजना तयार केल्याची ग्वाही दिपेश म्हात्रे यांनी दिली आहे. या कार्यक्रमास महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पुस्तक प्रकाशन कार्याचा अहवाल केल्याचं काय?
विजन डॉक्युमेंट आज आम्ही प्रकाशित केलेला आहे. डोंबिवलीसाठी पुढच्या 10 वर्षामध्ये आमचं जे विजन असणार आहे, त्या विजनचं हे डॉक्युमेंट आहे. गेल्या 15 वर्षामध्ये लोकांनी ज्या हाल अपेष्टा डोंबिवलीमध्ये सहन केल्या आहेत, ते दूर करण्यासाठी हे डॉक्युमेंट आहे. आणि येत्या काळामध्ये आमच्या पक्षाच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून डोंबिवलीमध्ये काय विकास होणार आहे, ह्याचं आज हे डॉक्युमेंट आहे. आज याचं प्रकाशन झालेलं आहे आणि आज हे लोकांपर्यंत पोहोचेल.
आपण जर यापूर्वी कधी शिवसेनेकडून मुंबईला जाऊन दिबा पाटलांचा फोटो प्रसारित नव्हता केला किंवा त्यांच्या आंदोलन कुठे दिसले?
नाही, दिबा पाटील हे आमच्यासाठी आदर्शच आहेत आणि उद्धव साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवरनं उतरले, त्याच्या आधी उद्धव साहेबांनी निर्णय घेतला की दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई एअरपोर्टला द्यायचं आणि त्याच्यानंतर आज केंद्र सरकारने त्याच्यावरती कुठलीही पुढची कारवाई केलेली नाही, म्हणून दिबा पाटलांचा फोटो आमच्यामध्ये दिसला. तो संघर्ष योद्धा होते आणि समाजाला न्याय मिळवून देणारा एक चांगला कार्यकर्ता होता आणि त्यांचा फोटो आम्ही सगळ्या आमच्या डॉक्युमेंट्सवर टाकतो.
आमदार किसन कथोरे यांची गेल्या अनेक वर्षापासून अशी मागणी आहे की.